आप्पा
मेला का रे बुडका?
नाही बाबा. आप्पा
बाप्पा मेला वाटते राजा.
हा.
अरे
अरे अरे मरत नाही एवढा लवकर, मरण कसं?
झोपले होते काय?
अजून एक टन हड्डी आहे म्हटलं.
हा
हा म्हातारे वय हाय तरी टरान हाय.
आहेच ना मग.
हो कुकडे आला आता?
काही नाही, गोष्ट होती तुमच्यामध्ये. हा म्या बुटी मजेत आहे, तुमची आठवण काढे.
बरं बुडी चांगली आहे रे. बर मग आता आठवण, आता तिचं मन माहित आहे तर मग आठवण तर काढणारच आहे.
हा लय दिवस तर तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती.
हो अरे विचार ना, मग काढी कुठं रे बाबू?
मॅट लास्ट. हा
हा विचार विचार.
काय काय?
मी म्हणत होतो तुमचं आणि बुडीचं प्रेम एवढं जबर आहे तर मग लग्न कोण नाही केलं तुम्ही तिच्यासोबत?
हा अरे जवानपणात बुडी माझ्यासोबतच होती. काय विहिरीवर पाणी भरायला जात जा तर मले बिलकुल मा इकडे पाहत जा.
हा हा काय
अरे लय घटघट होतं प्रेम.
मग
आणि आता तू मला एक सांग, मी असा उभा राहत जा आणि बुडी विहिरीवर पाणी भरे.
हा
हा असं करता करता आठ दिवस गेले, बारा दिवस गेले, पंधरा दिवस गेले, बुडी मग इकडे पाहत जाय.
हा
आणि त्या आप्पा लुचाड एक नंबरचा तो माया दोस्त, त्याला म्हटलं म्या का मग इकडे बुडी पाहते तर तू आता एक काम कर, बुडीले माया निरोप घेऊन जा बुडीपाशी, तिले म्हण का ह्या बा त्यावर प्रेम करते.
हो काय हो ना. हा हा हा
त्याला म्हटलं तिच्यापाशी जाय आणि तिले म्हण अरे तो गेला आणि त्यानं त्याचाच म्हटलं.
हा हा
बुडी अचंडात पडली, पण तिचं विचारायला मला हिंमत नाही झाली तिची, तर तिने त्याला हाव म्हणून टाकलं दुसऱ्या दिवशी.
हा हो ना. म्हणून वांदा झाला.
आणि लग्नासाठी तयारी झाली आणि मला मी पुचकलो बा. आणि मग म्या त्याला विचारलं का रे काय म्हणे ते, तर ते म्हणे म्हणे का मला तो नाही तू आवडतं, म्हणजे त्याला आप्पा आवडते असं म्हटलं. पण तिनं त्यांना माया काही कानी मानिसली दिलं तिच्या, त्यानं असा लुचाडपणा केला त्या टाइमात.
हो काय
आणि तुला सांगतोय गोष्ट, पासष्ट वर्षानंतर बुडीनं सांगितलं मला का थो म्हणे त्याचं मनाने आलता म्हणे.
हा
होय म्हणून तुला सांगतो मी, त्या आप्पा एक नंबरचा लुचाड होता.
हो ना. हा मला राजू आप्पा असं वाटते का तुम्ही माझ्या आप्पा आले पाहिजे होते.
हा अरे मीच राहत होतो त्या आप्पा, पण ते त्या आप्पानं लुचाडपणा केला ना.
हा हो ना.
मग
मग मी काय म्हणतो आप्पा, कुठे तुमचं मन आहे तर वावर मानावाना देना करून.
हा अरे त्या नावानं केलं असतं वावर, मला जर नातू नसता ना तर त्याच नावानं वावर केलं असतं.
मग हा
हा ह्या त्या चुलत भाऊ आहे, याचाही आप्पा लुचाड होता. हा अरे एक नंबरचा लुचाड, थोडी मला त्यानं मला त्या काळात मदत नाही केली.
हो ना.
हा आणि आज मला सांगते गोष्ट सांगते मोठ्या मोठ्या, आता मला बोलायला काय लावते?
हा
हा अरे लय मोठी कहाणी, आता काय कोणाला बोला? हा?
बरं जाऊ द्या आप्पा, जे झालं ते झालं. आता चला बुढीच्या हातात चहा पाजतो तुम्हाला.
अरे बुढीचा हातचा चहा प्याल तर कधी येतो?
हो चला.
पाच मागून हात लावतो बाप.
हो
रे बुडी लय म्हणा अजूनही माय.
हो ना.
हो, ह्या दिवशी घरी आलो अरे बुडीमध्ये जेवण करून जा म्हणे.
हा. मग जेवले कोण नाही?
अरे चांगलं नाही वाटत, गावातले लोक बदमाश आहे ना.
हा हा.
हा? या वयात माया इकडे काय कोणत्या नजरेने पाहते मा मला माहीत.
हा.
हा, आता चहा घेऊन घेऊ.